महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एकूण सव्वीस याचिका दाखल झालेल्या आहेत आणि या सव्वीस याचिकावरती सध्या सुनावणी सुरू आहे. एक सुनावणी झालेली आहे, काल दुसरी सुनावणी होती, पण काल दुसरी सुनावणी होऊ शकली नाही. येणाऱ्या मंगळवारी म्हणजेच पंचवीस नोव्हेंबर रोजी याची अंतिम सुनावणी होणार आहे आणि महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत की नाही का याला स्थगिती द्यायची याचा निर्णय सुप्रीम कोर्ट घेणार आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जे आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे हे आरक्षण पन्नास टक्के मर्यादेच्या पलीकडे गेलेलं आहे आणि त्यामुळे या आरक्षणाला स्थगिती मिळण्याची शक्यता आहे किंवा हे सगळं आरक्षण रिवाईज करावं लागणार आहे, अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. एकूण सव्वीस याचिका या विरोधामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि महाराष्ट्र शासनाने देखील याचा सगळा डेटा कलेक्ट करण्यासाठी सुप्रीम कोर्टाकडे वेळ मागितलेला आहे आणि म्हणून येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबर रोजी या याचिकावरती सुनावणी होणार आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकूण ओबीसीला सत्तावीस टक्के सरसकट आरक्षण लागू केल्यामुळे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या पुढे गेल्याचं म्हटलं जात आहे. बाठी आयोगाने जे शिफारस केलेली होती की ओबीसीला सत्तावीस टक्के सरसकट आरक्षण देण्यात यावं, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये अगोदरच करण्यात आली. हालाकी हा बाठी आयोग अजून स्वीकारला गेलेला नाही, त्याच्या शिफारशी स्वीकारल्या गेलेल्या नाहीत आणि सुप्रीम कोर्टामध्ये देखील या आयोगाच्या शिफारसी न्यायप्रविष्ट आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकांमध्ये हे सत्तावीस टक्के आरक्षण अगोदरच लागू केल्यामुळे हा सगळा पेच निर्माण झालेला आहे. यामुळे नेमकं झालंय काय महाराष्ट्रामध्ये हे एकदा बघितलं पाहिजे की नेमकं कुठे या आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर तुमच्या लक्षामध्ये येईल की नंदुरबारमध्ये आरक्षणाची मर्यादा शंभर टक्के झाली आहे, तर पालघरमध्ये ती त्र्याण्णव टक्के आणि गडचिरोलीमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत ही आरक्षणाची मर्यादा पोहोचलेली आहे. धुळ्यामध्ये त्र्याहत्तर टक्के, नाशिकमध्ये बहात्तर टक्के आणि इतर जिल्हा परिषदांमध्ये साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत आरक्षणाची मर्यादा पोहोचलेली आहे. अर्थातच पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे. यामुळे राज्यातील सतरा जिल्हा परिषदा, नागपूर, चंद्रपूर, मनपा आणि सत्तावन्न नगर परिषदा आणि नगरपंचायतीमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे असं सांगितलं जात आहे. आणि आपण जर बघितलं तर एकूण या सगळ्याच जिल्ह्यामध्ये जवळपास आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली गेल्यामुळे या आरक्षणाचा हा पेच निर्माण झालेला आहे. यापूर्वी ओबीसीच्या आरक्षणावरूनच या निवडणुका थांबलेल्या होत्या, परंतु बाठी आयोगाच्या पूर्वीची परिस्थिती स्वीकारून या निवडणुका घेण्यात याव्यात अशा प्रकारची शिफारस सुप्रीम कोर्टाने सु निवडणूक आयोगाला केलेली होती, परंतु निवडणूक आयोगाने मात्र याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसतंय आणि ज्या बाठी आयोगाने शिफारशी केलेल्या आहेत त्या शिफारशी या निवडणुकीमध्ये स्वीकारलेल्या गेलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हालाकी या सगळ्या शिफारशी सध्या न्यायप्रविष्ट आहेत आणि महाराष्ट्र शासनाने देखील हा बाठी आयोग पूर्णपणे स्वीकारलेला नाही, पण तरीही स सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये लागू झाल्यामुळे या निवडणुकांचा पेच निर्माण झालेला आहे आणि या विरोधामध्ये विकास गवळी आणि वाघ यांनी याचिका दाखल केलेली आहे. त्यांच्यासोबतच जवळपास सव्वीस याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत. याची एक सुनावणी काही दिवसापूर्वी झाली आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं होतं की जर पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली असेल तर या निवडणुका आम्हाला रद्द कराव्या लागतील किंवा त्याला थांबवावं लागेल. निवडणूक आयोगाने आणि महाराष्ट्र सरकारने यावरती पुनर्विचार करणं आवश्यक होतं. त्याची दुसरी सुनावणी काल झालेली होती, पण कालच्या सुनावणीमध्ये दोनच न्यायाधीश उपस्थित होते. एक न्यायाधीश हे दुसऱ्या बेंचमध्ये असल्यामुळे तीन न्यायाधीश उपस्थित नसल्यामुळे ही सुनावणी होऊ शकली नाही. त्याच्यामुळे पंचवीस नोव्हेंबर ही सुनावणीची तारीख देण्यात आलेली आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी अर्थातच मंगळवारी याचा अंतिम निकाल लागणार आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे आरक्षण फॉलो केले गेलेलं आहे ते था लागू करायचं, थांबवायचं का या निवडणुका घेऊ द्यायच्या का थांबवायच्या या पद्धतीचा निर्णय या पंचवीस नोव्हेंबर रोजी सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे. एका बाजूला निवडणुकांचे फॉर्म भरले गेलेले आहेत, फॉर्म भरण्याची तारीखही संपलेली आहे. एकवीस तारखेला फॉर्म काढून घेण्याची शेवटची तारीख आहे आणि दोन तारखेला निवडणुका आहेत. अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला हे नेते मंडळी आणि जे काही सदस्य आहेत ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ते प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आहेत, ढोल ताशे वाजत आहेत, तर दुसऱ्या बाजूला आरक्षणावरून सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी देखील सुरू आहे. त्याच्यामुळे हे अनिश्चित आहे की या निवडणुका दोन तारखेला होतील की नाही, की याची तारीख लांबवली जाईल. आणि जर सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण मंजूर नाही केलं आणि पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्या गेलेल्या नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, नगरपंचायती यांचे जर आरक्षण रिवाईज करण्याचा आदेश दिला तर कदाचित या निवडणुकांची तारीख पुन्हा लांबू शकते किंवा या निवडणुका दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील होऊ शकतात. त्याच्यामुळे उमेदवारांनी आतापर्यंत केलेला खर्च हा त्याचा वाया जाण्याची देखील शक्यता आहे. सध्या महाराष्ट्र सरकारने सुप्रीम कोर्टाकडे वेळ मागितलेला आहे आणि याचा डेटा कलेक्ट करण्यासाठी त्यांनी मुदत मागितलेली आहे आणि ती मुदत देखील त्यांना दिली गेलेली आहे. पण जर पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली असेल आणि नंदुरबारमध्ये जर शंभर टक्के आरक्षण झालं असेल तर इतर उमेदवारांचं काय, हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे या याचिकावरती सुनावणी झाल्यानंतरच हे निश्चित होईल की या निवडणुका होणार आहेत की नाही. आरक्षणाची मर्यादा सुरुवातीपासूनच पन्नास टक्के आहे, पण ही का पाळली गेली नाही, कुठे गोंधळ झालेला आहे हे अजून निश्चित झालेलं नाही. निवडणुका आयोगाची बाजू चुकलेली आहे का सरकारची बाजू चुकलेली आहे हे अजून निश्चित झालेलं नाही. त्याच्यामुळं नेमकं चुकतंय कोण आणि या आर निवडणुका लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न कोण करतंय हे देखील तितकंच बघणं गरजेचं आहे. सध्या तरी सुप्रीम कोर्टाने या सगळ्या निवडणुकाच्या संदर्भामधला डेटा मागवलेला आहे आणि या निवडणुकांकडे किंवा या आरक्षणाच्या मर्यादा ओलांडण्याच्या बाबीकडे निव सुप्रीम कोर्ट हे गंभीरपणे बघत आहे असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. कारण पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये अनेक उमेदवारांचं भवितव्य हे अनिश्चित असू शकतं आणि त्याच्यामुळे या निवडणुका होण्याच्या अगोदरच ही सुनावणी होणं तितकंच गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टाने यावरती अतिशय गंभीरपणे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत आणि या आरक्षणाच्या बाबीची पडताळणी त्यांनी गंभीरपणे करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे या निवडणुकांचं जे भवितव्य आहे हे भवितव्य सध्या टांगणीवरती असलेलं पाहायला मिळतंय आणि आरक्षणामुळे पुन्हा एकदा या निवडणुका लांबणीवर जाण्याची शक्यता देखील आहे. आपल्याला नेमकं या आरक्षणाच्या मर्यादेबद्दल काय वाटतंय सांगायला विसरू नका. आरक्षणाची मर्यादा पाळली गेली पाहिजे का, का आहे तसंच सध्याची सिच्युएशनमध्ये या निवडणुका पार पडल्या पाहिजेत किंवा या आरक्षणाला रिवाईज केलं गेलं पाहिजे का? आपली नेमकी भूमिका काय आहे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.